टीम.
दुसरा पुकार भारत लोकरे चंद्रहार माने. दुसरा पुकार. मामा येणार आहेत का पैलवान? कधी येणार सांगा बरं आता तुम्हीच सांगा, आता तुम्हीच ठरवा. आल्यापासून त्याची कुस्ती कधी आहे, कुस्ती कधी आहे? आता कुस्ती आली तर बसा नाही जाग्यावरती. देव का तिसरा पुकार?
50चा आला.
दोन पुकार झालेत. भारत लोकरे सोलापूर, चंद्रहार माने पुणे शहर. पैलवान येणार असला तर पटकन या. वरती सूर्य तळपतोय, आखाडा थांबतोय आपला आता. वा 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 वा, आला पैलवान हा. वा
काय बाची, अरे बाचा, सगळ्यात शेवटी तुझी
वा.
चला गळ्यातलं गडबडा, सावकाश सावकाश सावकाश,
चंद्रहार वयानं कमी आहे. वा, कष्ट केलं तर नक्की होईल.
हॅलो.
वा. भारत Lokare second call.
Ajay Tirekar Daund red costume, Ajay Phulpagar Shirol costume.
ए Chandrahar, ए बाळा नक्की आज बाळा उभा राहा. हा चला. आणि भारत लोकरे तिसरा अंतिम पुकार चंद्रहार माने
संपलेल्या कुस्तीमध्ये चला मयुरेश पलंगे,
Prithvi Metre,
विजय.
पलंगे बरोबर काय?
विजय झाला की आता
Metre आणि गिसरे
Mayuresh पलंगे,
मग नाचा की जरा.
पलीकडच्या कडे.
ए पलंगे गिरे.
हा.